अजूनही जाहीर झालं नाही यामध्ये काय आश्चर्य नाही आहे पण त्यातल्या की भारतीय जनता पक्ष कमीत कमी मतानी ह्या ठिकाणी कोण पडेल ह्या उमेदवाराचा तो शोध घेताय निवडून येण्याची तर त्यांनी आशा नाहीच त्यांना शक्यता नाहीच परंतु त्यातल्या जर निवडणूक झाली तर कमीत कमी मतांनी कोण पडेल असा उमेदवार या मतदारसंघामध्ये देतील या महादेवाच्या अनुकरणाला सुद्धा माननीय शरद पवारांनी यापूर्वीच सांगितलेलं आहे ते जर आघाडीमध्ये येत असतील तर माडाची जागा त्यांना द्यायची तयारी दाखवलेली आहे आणि त्याचा स्वीकार त्यांनी करावा त्या अनुषंगाने भेट असते होत असेल तर आनंद आहे या दोन दिवसात सर्वच जागा जाहीर होतील राऊत प्रकाशात पुढे टाकत असतात असं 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 म्हणतात की प्रकाश आंबेडकर नेहमीच पुढे टाकत असतात संजय राऊत साहेब आहेत ते, ते इंडिया आघाडीच्या पक्षांमध्ये चांगल्या पद्धतीने जो आहे आणि त्यामुळे महाराष्ट्रातल्या अठ्ठेचाळीस पैकी जवळजवळ बहुतेक जागांवरच एकमत आता होत चाललेलं आहे तर ते एक दोन जागा चर्चेसाठी आहेत परंतु त्यावर सुद्धा तोडगा निघेल आणि एक चांगल्या पद्धतीने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रचार कार्य सुरू होईल आघाडीच्या माध्यमातून आघाडीचे सर्व पक्ष एकत्रित काम करतील आणि चांगलं यश लोकसभेच्या निवडणुकीमध्ये संपादन होईल बघा okay. इंडिया आघाडीमध्ये माननीय बाळासाहेब आंबेडकर यांनी यावं अशी मनापासून इंडिया आघाडीच्या तिन्ही पक्षांच्या पदाधिकाऱ्यांची नेत्यांची वरिष्ठ नेतृत्वांची मनापासून इच्छा आहे आणि त्या अनुषंगाने इंडिया आघाडीला एक त्यांना त्यांचा सन्मान होईल अशा पद्धतीच्या जागा देण्याची तयारीसुद्धा दाखवलेली आहे आणि माझी विनंती आहे मा माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांना सुद्धा आपण एवढ्या जबरदस्त ताकदीने मोदींच्या विरोधात उभे राहिले आहातच त्यामुळे इंडिया आघाडीमधूनच आपला सन्मान होईल आणि त्या इंडिया आघाडीमध्ये आपण आनंदाने सहभागी झाला तर आम्हाला सगळ्यांना आनंद होईल प्रत्येक निवडणूक आली की मनसेची कोणाना कोणाकडे सेटिंग चालूच असते स्वतःच्या पक्षाचा आमदार खासदार नगरसेवक जिल्हा परिषद निवडून आणण्याची इच्छा मनसेच्या प्रमुखांकडे आहे असं कधीही वाटलं नाही परंतु केवळ आणि केवळ उद्धवजी ठाकरेंचा द्वेष म्हणून त्यांना कुठेतरी टक्कर द्यायची म्हणून कोणत्या ना कोणत्या पक्षाशी हातमिळवणी करायची हा आजपर्यंत चालू असलेला त्यांचा धंदा जो आहे यावेळेला जरी असला तरी लोक चांगल्या पद्धतीने त्यांना ओळखून आहेत त्यांचं पूर्णपणे या निवडणुकीमध्ये पाणीपत झाल्याशिवाय राहणार नाही माननीय पक्षा उद्धवजी ठाकरे साहेबांनी सांगितले ते खरंच आहे आजही म्हणजे मनसे भाजपा बरोबर गेली त्याबद्दल आम्हाला काही दुःख नाही वाटणार उलट मनसेच्या कार्यकर्त्यांना हे वाटतं की जे त्यांचे पक्षप्रमुख जे करतायत ते चुकीचं करताय आणि म्हणून आज भारतीय जनता पक्षाला स्वतःच्या नेतृत्वावरचा विश्वास माननीय ने नरेंद्र मोदींच्या गॅरंटी शब्दा या शब्दावरचा विश्वास उडालेला आहे म्हणून ह्या इकडच्या तिकडच्या गोळा करून आपली पोळी भाजण्याचा प्रयत्न केला जातोय भाजपा किंवा गद्दार गटाने किती नाटकं करायची किती खेळ करायचे ते बारामतीमध्ये करावे माझ्या अभ्यासाप्रमाणे माननीय शरद पवार साहेब मैदानात तर उतरलेले आहेत आणि बारामतीमध्ये सुप्रिया विजय शंभर टक्के निश्चित झालेला आहे भेटायचा प्रयत्न केला तरी बारामतीकर आपल्याला जो न्याय द्यायचा तो, तो देतील आणि सुप्रियाताईंना ते त्यांचा सन्मान नक्की होईल उद्धवजी ठाकरे साहेब हे शिवसेने या उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षा पक्षाचे पक्षप्रमुख आहेत आणि ज्याना निवडणूक जा लढवायची असेल त्या सर्वांनी पक्षप्रमुखांची भेट घेण्याची आवश्यकता आहे आघाडीच्या उमेदवार आहेत चर्चा होऊ शकते पण उमेदवारांनी पक्षप्रमुखांची भेट घेण्याची आवश्यकता आहे दिल्लीकडे लोटांगण घालायचं काम मागच्या महिन्याभरापासून गद्दार गटाचे शिंदे एकनाथराव शिंदे असतील किंवा अजितदादा पवार असतील हे सातत्याने करतात म्हणजे मागच्या महिन्यापासून पण त्या दिल्ली शहरांचा दरवाजा उघडला जाणार नाही आणि म्हणून जातात मिठ्ठे मारतात परत